विषय: बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, RTE Act 2009. नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण 2009 मध्ये भारत सरकारने लागू केलेल्या RTE म्हणजेच बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम याचा अभ्यास करणार आहोत. हा कायदा म्हणजे शिक्षण हा प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क आहे हे स्पष्ट करणारा महत्त्वाचा टप्पा आहे. या अधिनियमानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण मिळणं आवश्यक आहे. या कायद्याचा उद्देश म्हणजे समाजात समता, सामाजिक न्याय, लोकशाही मूल्यं यांची मांडणी करणं आणि प्रत्येक मुलाला शैक्षणिक संधी मिळवून देणं. या सत्रात आपण खालील गोष्टी शिकणार आहोत. पहिलं, या कायद्याचा शिक्षक म्हणून आपल्यावर काय प्रभाव पडतो. दुसरं, शिक्षकांची काय जबाबदारी आणि काय कर्तव्य आहेत. तिसरं, मुख्याध्यापकांची भूमिका काय आहे. आणि चौथं, कायद्यातील शिक्षकांशी संबंधित महत्त्वाची कलमे कोणती आहेत आणि त्यांचा अर्थ काय आहे. या अधिनियमाची मुख्य वैशिष्ट्ये अशी आहेत. सर्व 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण उपलब्ध असावं. कोणताही विद्यार्थी कोणत्याही वयात शाळेत प्रवेश घेऊ शकतो, त्याला समकक्ष वर्गात सामावून घेतलं पाहिजे, यासाठी कलम 4 लागू आहे. जात, धर्म, लिंग, आर्थिक परिस्थिती यावर आधारित कोणताही भेदभाव करता कामा नये. खाजगी शाळांमध्ये 25% जागा वंचित घटकांतील मुलांसाठी राखीव असाव्यात, हे कलम 12 नुसार आहे. शिक्षणात सातत्य असावं, म्हणजे एकाच विद्यार्थ्याला वारंवार वर्गातून बाद करणं, शिक्षा देणं टाळावं. हे कलम 16, 29 आणि 30 मध्ये नमूद आहे. या अधिनियमात शिक्षकांची भूमिका स्पष्ट केली आहे. प्रत्येक नवविद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहणं ही शिक्षकांची जबाबदारी आहे. वयाच्या बाबतीत उशिरा प्रवेश घेणाऱ्या मुलांना भावनिक आधार देणं, त्यांना समावेशी वातावरणात शिकायला मदत करणं हे शिक्षकाचं काम आहे. शाळा सकारात्मक, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि मैत्रीपूर्ण वातावरणात असावी. शिक्षकांनी पालक, विद्यार्थी आणि समाज यांच्यात सुसंवाद राखावा. या अधिनियमातील महत्त्वाच्या कलमानुसार शिक्षकांची कर्तव्ये अशी आहेत. ते नियमितपणे उपस्थित राहतील, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करतील, सातत्यपूर्ण आणि सर्वंकष मूल्यमापन करतील, शाळा व्यवस्थापन समितीच्या कार्यात सहभाग घेतील, विद्यार्थी शिक्षक प्रमाण योग्य ठेवतील, शारीरिक आणि मानसिक शिक्षा देणार नाहीत आणि अनावश्यक प्रशासनिक कामं टाळतील. महत्त्वाची कलमे पाहूया. कलम 4, वयानुसार प्रवेश आणि समायोजन. कलम 16, शिक्षणात सातत्य म्हणजे नो डिटेन्शन. कलम 17, शिक्षा प्रतिबंध. कलम 24, 21, 23, 25, 27, 28, शिक्षकांची कर्तव्ये, नेमणूक निकष, शाळा समिती आणि इतर जबाबदाऱ्या. कलम 25, विद्यार्थ्यांचे शिक्षकांशी प्रमाण. कलम 27, शिक्षकांना अकॅडमिकशिवाय इतर कामावर लावण्यास मनाई.
कलम 28 खाजगी शिकवणीवर बंदी. कलम 21 शाळा व्यवस्थापन समिती. कलम 23 शिक्षकांच्या शैक्षणिक पात्रतेशी संबंधित, तसेच काही नवे मुद्दे आणि नियम. कलम 24 अंतर्गत नियम 20 शिक्षकांसाठी तक्रार निवारण यंत्रणा. कलम 3 मोफत शिक्षणाची हमी. कलम 13 आणि 14 प्रवेश प्रक्रियेचे नियम. कलम 5 दाखला हस्तांतरणाचा हक्क. कलम 12 25% आरक्षण नियम. कलम 29 बालस्नेही वातावरणासाठी मार्गदर्शक तत्व. कलम 18 आणि नियम 11 शाळेचं मान्यता प्राप्त असणं आवश्यक. शेवटी एक विचार. या कायद्यातील कोणतं कलम तुम्हाला सर्वाधिक महत्त्वाचं वाटतं? का वाटतं? यावर गटचर्चा किंवा वैयक्तिक विचार होऊ शकतो. बसेल ती टीसेल. आता आपण या संदर्भात काही प्रश्नोत्तरांची देवाणघेवाण करू शकतो. ही माहिती केवळ नियम समजून घेण्यासाठीच नव्हे, तर शिक्षक म्हणून आपली भूमिका अधिक प्रभावी आणि जबाबदार करण्यासाठी वापरली गेली पाहिजे. पुढील तासिकेत या प्रशिक्षणातल्या नव्या विषयावर चर्चा करू. धन्यवाद.